हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या सेशनमध्ये, आपल्या आजच्या healing आणि टॅपिंगच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आजकालच्या जगामध्ये आपल्या आत्ताच्या धावपळीच्या युगामध्ये कशा ना कशाचा तरी तणाव, ताण, स्ट्रेस आपल्याला सतत असतो. आणि हाही एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे की सतत तणाव येतोय, सतत ताण जाणवतोय मनावर स्पेसिफिकली, आणि मनावर ताण आणला की आपोआप तो शरीरावरही जाणवायला सुरुवात होते. तर ते स्ट्रेस कसा रिलीज करायचा आणि तो ताण हलका करण्यासाठी किंवा तो रिलीज करण्यासाठी आता आपण healing आणि टॅपिंग करणार आहोत. तर त्याच्या आधी आपण थोडंसं बघूयात की का येतो, कशासाठी येतो आणि कसं रेकग्नाइज करायचं. त्यासाठी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तेवढ्या होतं असं की स्ट्रेस का येतो, कारण की वेळ वेळच्या वेळी गोष्टी केल्या जात नाही यासाठी. येस ऑर नो मला चॅट बॉक्समध्ये सांगा की ज्या वेळेला जे करायला हवं ते न करता चालढकल केली जाते, प्रोक्रास्टिनेशन होतं आणि मग ताण येतो, मग स्ट्रेस येतो की अरे मी ही गोष्ट आता मला उद्याच घ्यायची आहे किंवा उद्याच प्रेझेंटेशन आहे, उद्याच मला सगळं ते काम जे आहे ते सबमिट करायचं आहे किंवा जर का तुमचं काही प्रोजेक्ट असेल तर ते उद्याच मला सगळं करून द्यायचं आणि आजपर्यंत मी त्याच्यावर काही हालचालच केली नाही. आणि हे सगळं आधी महिनाभर दोन महिने आधी माहिती असते, पण हालचाल न केल्यामुळं, काम वेळेवर पूर्ण न केल्यामुळं किंवा त्याच्यावर वर्कआउट न केल्यामुळं ते आदल्या दिवशी किंवा त्या ज्या दिवशी सबमिट करायचंय त्याच्या आधी काही ताण ताण यायला, स्ट्रेस यायला सुरुवात होते आणि मग काही सुचेनासं होतं. येस ऑर नो मला चॅट बॉक्समध्ये सांगा. तर हेच आपण करणार आहे. किंवा कधी कधी अननोईंगली ताण घ्यायचं, ताण येतो किंवा स्ट्रेस येतो मनावर स्पेसिफिकली. का? कारण की तो पॅटर्न बनलेला आहे कुठल्याही गोष्टीचं ओव्हर थिंकिंग करायचं, स्ट्रेस घ्यायचा, ताण घ्यायचा, उगाचच विचार करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं, ऍक्शन घ्यायचीच नाही आणि रादर ऍक्शन घ्यायची इच्छाही होते पण ती कशी घ्यायची, हा ओव्हर थिंकिंग पासून कसा सुटकारा करायचा हेच लक्षात येत नाही. तर हे दोन्ही गोष्टी जर का तुम्हाला रेझोनेट होत असतील, मी जे काही आता सांगते, तर तुमच्यासाठी आजचं सेशन आहे. कुठलाही ताण, कुठलाही स्ट्रेस healing आणि टॅपिंगच्या माध्यमातून आपण रिलीज करू शकतो. तर त्यासाठी आजचं सेशन आहे. If you are excited please type E. जर का तुम्हाला एक्साइटमेंट असेल हे रिलीज करण्याची, मला ते कमेंट्समध्ये ई म्हणून लिहा. जो जे आणि त्यात सेशन सुरू करण्यापूर्वी किंवा आपलं आजचं healing सुरू करण्यापूर्वी नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. जे कोणी क्वालिटी सबस्क्रायबर्स आहेत आमचे छान या healing आणि माइंड प्रोग्रामिंगच्या ह्या वाटेवर, ह्या प्रवासात आमच्या माझ्याबरोबर जोडले गेले आहेत त्यांचंही स्वागत, आणि जे नव्याने येत आहेत त्यांचंही स्वागत. Welcome or welcome back. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हीलर आहे. आजच्या सेशनला सुरुवात करूया. सगळ्यात आधी रेकग्नाइज करूया स्ट्रेस. तर तो जो स्ट्रेस आहे, तो जो ताण आहे, तो दोन मिनिटं शांत एखाद्या ठिकाणी जिथे तुम्हाला कोणीही पाच ते दहा मिनिटं किंवा हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात, हे healing तुम्ही करत आहात, तोपर्यंत तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही, अशा शांत ठिकाणी बसून बघा.
बघा, हा व्हिडिओ अतिशय मॅजिकली इम्पॅक्ट करू शकतो शरीर, मन, बुद्धी, चित्त या सगळ्यांवर. ना कुठल्या गोळ्या औषधं घ्यायची गरजही पडणार नाही. इमिजिएटली तुम्हाला रिलीफ मिळेल, पण त्यासाठी तुम्हाला तुमच्यासाठी थोडा वेळ काढावा लागेल. तर त्याआधी आपण बघणार आहोत की कुठे जाणवतं आणि कुठे जाणवतं हे कसं कळेल, जेव्हा आपलं स्थिरत्व असेल मन, बुद्धी, चित्त आणि शरीर. ते एका ठिकाणी शांत तुम्ही कुठल्या तरी अशा ठिकाणी बसलेले आहात जिथे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही आणि मग सुरू करायचं आहे. सो एक दीर्घ श्वास घेऊया, टेक डीप ब्रेथ, सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश, रिलॅक्स एनर्जी, रिलॅक्स. स्वतःच्या हृदयावर हात ठेवायचा आहे, हँड्स ऑन हार्ट, आणि दोन मिनिटं डोळे बंद करून ॲब्झॉर्ब करायचा आहे. विचार करायचा आहे, जस्ट ऑब्झर्वेशन मोडमध्ये जायचं की हा ताण मला नक्की शरीरामध्ये, मनामध्ये कुठे जाणवतो. हा ताण टार्गेट कंप्लीट करण्याचा असेल, एखाद्या व्यक्तीला दिलेलं प्रॉमिस कंप्लीट करण्याचा असेल, कमिटमेंट कंप्लीट करण्याचा असेल, किंवा घरगुती सुद्धा नातेसंबंधांच्या बाबतीत सुद्धा असू शकतो. गैरसमजापोटी झालेला आहे, कशाच्याही कारणामुळे हा स्ट्रेस असू शकतो. हे मी जनरिक healing देते. जेव्हा तुम्ही आमच्या डेली healing चॅलेंजमध्ये जॉईन होईल तेव्हा हे स्ट्रेस जे आहे ते नकळतपणे तुमचं रिलीज होतं, कारण की तुम्ही कन्सिस्टंटली डेली बेसिसवर हे सगळ्या भावना, सगळ्या एनर्जी आणि सगळे ताण रोज रिलीज करता आणि त्यामुळे तुम्हाला नव्यानं एनर्जी मिळते, जी एनर्जी रोजच्या धावपळीच्या जगात आपल्याला हवी. तर त्यामुळे मी आता हे जनरिक healing आणि टॅपिंग देते जे सगळ्यांनाच उपयोगी होईल. एकदा ऑब्झर्वेशन केल्यानंतर तुम्हाला समजेल, जर का तुम्ही कन्सिस्टंट प्रॅक्टिस करत असाल तर. नाही समजलं तर it's okay, कारण की तुम्ही कन्सिस्टंट हे healing आणि टॅपिंग करत नाही. तर त्यानंतर जस्ट हँड्स ऑन हार्ट, तुम्हाला ताण कशाचा आलेला आहे त्या गोष्टीचं, त्या पर्टिक्युलर कामाचं स्वरूप जे आहे ते तुम्ही नजरेसमोर आणलं आणि माझ्यासमोर healing करायला सुरुवात केली. Hands on heart. Dear stress, I am sorry, I am really sorry. मला सगळं माहिती आहे की हे काम किंवा हे प्रोजेक्ट कुठल्या दिवशी, किती वाजता, कधी सबमिट करायचं. I am sorry. मला हेही माहिती आहे की हा जो ताण घेतलेला आहे, हा जो स्ट्रेस मी माझ्या मनावर घेतलेला आहे आणि त्याचं ओव्हर थिंकिंग जे करत आहे ते उगाचच चालू आहे, त्याला काहीही अर्थ नाही, हे सुद्धा मला माहिती आहे. तरीही वारंवार माझं सगळं लक्ष याकडे जातं. I am really sorry. हे जे मला घाम फुटतोय, अनकम्फर्टेबल होतोय, एन्झायटी फील होते, खूप जास्त काळजी वाटायला लागलेली आहे, हे सुद्धा मीच माझा फोकस तिकडे जाऊन जाऊन मोठं केलेलं आहे. सोल्युशनपेक्षा प्रॉब्लेमच मी मोठा केलेला आहे ओव्हर थिंकिंग करून. I am really sorry for that. I am really sorry. हे मी कोणाजवळ कसं व्यक्त करू हेही मला कळत नाही. मी स्वसंवाद साधण्याचा प्रयत्नही करत नाही. I am really sorry for that.
Please forgive me. हा स्ट्रेस मी रिलीज करू शकते शकतो हे मलाही माहिती आहे, पण मी त्याच्यावर ऍक्शनच घेत नाही. मी फक्त आणि फक्त ओव्हर थिंकिंग करत चाललेली आहे, फक्त विचारच करते की हे होणारच नाही, याच मतावर मी ठाम आहे. Please forgive me for that. Please forgive me. जे काही काम, ज्या काही गोष्टीचा मला ताण येतो ते हळूहळू एक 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 स्टेप बाय स्टेप करून मी त्याच्यावर काम करून, त्या प्रोजेक्टवर, त्या असाइनमेंटवर काम करून मी तो ताण योग्य ठिकाणी, ही जी एनर्जी मी ओव्हर थिंकिंगकडे लावते ती योग्य ठिकाणी लावू शकते, पण मी तेही करत नाही. Please forgive me for that. Please forgive me. मी जे काही एन्झायटी, जे काही चिंता, काळजी मला लागून राहिलेली आहे, त्या स्ट्रेसमुळे माझी जी चिडचिड होती आहे त्यासाठीही मी स्वतःला शांत करत नाही. Please forgive me for that. Please forgive me. माझी सगळी एनर्जी योग्य ठिकाणी चॅनल व्हायला हवी, त्याऐवजी उगाचच मनात मी भीती तयार करून घेतली आहे. Please forgive me for that. Thank you so much. हा जो स्ट्रेस मला आलेला आहे, हा जो ताण मला आलेला आहे, त्याच्यामध्ये मला हे कळतंय की मी माझं शंभर टक्के पोटेन्शियल यूज केलेलं नाही आणि त्यामुळे मला हा ताण आला. Thank you. मला हे कळालंय कुठलं काम कुठल्या वेळेवर न करण्यामुळे नेमके माझ्या शरीरावर, मनावर काय परिणाम होतो. Thank you so much for this lesson. हा धडा मला याच गोष्टीमुळे मिळाला, त्यासाठी. आणि thank you. हिलिंगमुळे आता एका मिनिटात जे माझं मन, बुद्धी, चित्त इतकं हलकं झालेलं आहे, माझा स्ट्रेस रिलीज झालेला आहे त्याचा. Thank you so much and I love you stress. खरंच माझा रिस्पेक्ट आहे तुझ्याविषयीचा आणि आदर प्रेमही आहे, कारण की स्ट्रेस असल्याशिवाय मी कामच करत नाही. हा मी पॅटर्न तयार करून घेतलेला आहे माझ्या मनात. जोपर्यंत माझ्या मनावर टांगती तलवार नाही तोपर्यंत मी कुठलंच काम करत नाही. हाही एक माझा स्थायी भाव बनलेला आहे आणि त्यामुळे माझे काम पटपट होतात. त्यासाठी I love you dear stress. Really sorry. मी जे हे वारंवार माझ्या मनाचा एक स्थायी भाव, पॅटर्न बनवून घेतलेला आहे. प्लीज फॉरगिव्ह मी. मी हे बिलीफ सिस्टीम करून घेतले की आता माझं कुठलंच काम कधीच होणार नाही यासाठी. And thank you so much. Healing आणि टॅपिंग सारखे पॉवरफुल, प्रोफाऊंड वर्क करणारे टूल्स आहेत, त्यामुळे मी इतक्या लवकर हा मानसिक ताण कमी करू शकले. And I love you stress. I'm sorry. Please forgive me. Thank you. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात आणि सावकाश सोडायचा. अतिशय सावकाश. Relax energy. Relax.
Take your hands and absorb all the healing. Wow, great, wonderful. एक ते दहाच्या स्केलवर किती पॉइंटनी आता तो मानसिक ताण कमी झाला असं तुम्हाला वाटतं हे मला नक्की सांगा. की पाच, चार, तीन, दोन, एक म्हणजे कमी कमी होत गेलेला आहे. हा ताण आणि हा स्ट्रेस घेण्याचा पॅटर्न सुद्धा होतो. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टीचा सुद्धा मानसिक ताण घ्यायला सुरुवात करते व्यक्ती. हे जे बिलीफ सिस्टम किंवा हे पॅटर्न तयार होतात ते मात्र क्रॅक करावे लागतात, त्याच्यावर काम करून. तुम्ही जेव्हा डेली healing जॉईन कराल तेव्हा तुम्हाला त्याच्यावर काम करता येईल, नकळतपणे तुम्हाला ते रिलीजही करता येईल अगदी विना सायास. त्यासाठी खूप अगदी सायास किंवा खूप अगदी काहीतरी वेगळं करावं लागेल असं नाही. त्यालाही सोल्युशन्स आहेत, पण आपण सोल्युशनकडे फोकस करा करत नाही. आपण फक्त जिथे प्रॉब्लेम आहे, जिथे चॅलेंज आहे तिथेच फोकस करतो आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यातला ताण कमी होण्याऐवजी वाढत आहे, कारण की आपण त्याला मोठं केलेलं आहे. कुठलाही स्ट्रेस हा रिलीज होऊ शकतो जर का त्याच्यावर त्या नजरेने, त्या परसेप्शनने बघितलं. So let's start. आता आपण टॅपिंग करूया. हे चार बोटं आहेत त्यांनी आपण या कराटे चॉप पॉईंटवर टॅप करत आहोत आणि माझ्या मागे म्हणायचं आहे, डिअर स्ट्रेस, जरी हा माझ्या चालढकल करण्यामुळे किंवा माझ्याच त्या ओव्हर थिंकिंगच्या पॅटर्नमुळे, मानसिक माझ्या ज्या भावना आहेत किंवा माझ्या ज्या सवयी आहेत त्यामुळे हा मला आलेला ताण आहे, तरीही आता मी या ताणाला, या स्ट्रेसला माझ्या शरीरात, मनातून रिलीज करते. स्वतःचा मानसिक अपराध झालेला आहे, हे जे गिल्ट आलंय त्यातूनही स्वतःला बाहेर काढते आणि स्वतःचा आहे तसा आहे त्या ठिकाणी पूर्णपणे स्वीकार करते. डीपली अँड कम्प्लिटली हा स्ट्रेस मधून आलेल्या भीतीला पूर्णपणे release. I take hundred percent responsibility of my. मी या स्ट्रेससाठी, या ताणतणावासाठी कोणालाही ब्लेम करत नाही. मी त्याची शंभर टक्के जबाबदारी घेते आणि आत्ताच्या आत्ता माझ्या मन, बुद्धी, चित्त आणि शरीरातून हा ताण, हा स्ट्रेस रिलीज करते. एक दीर्घ श्वास घेऊया, टेक अ डीप ब्रेथ आणि सावकाश सावकाश रिलॅक्स. आणि आता आपल्या या दोन्ही बोटांनी आपण मेरिडियन पॉइंट्सवर टॅप करणार आहोत. Start tapping with me. मला हा जो स्ट्रेस आलेला आहे तो पर्टिक्युलर एका व्यक्तीमुळे आलेला आहे. त्या व्यक्तीने तिचं काम केलं नाही म्हणून मला ओव्हरबर्डन झालेला आहे. रिलीज. मी माझं काम वेळेत सुरू केलं होतं पण ते वेळेत पूर्ण नाही करू शकले किंवा शकले आणि त्यामुळे मला आता मानसिक ताण आलेला आहे. रिलीज. माझ्या शरीरातला एक पर्टिक्युलर बॉडी पार्ट केवळ ह्या मानसिक स्ट्रेसमुळे दुखत आहे. रिलीज. माझं नेहमी असं होतं, मी खरंच मनापासून चांगल्या कामाला सुरुवात करते किंवा करतो आणि नेहमी मला याचा ताण येतो, स्ट्रेस येतो. रिलीज.
हा जो ताण, मानसिक ताण माझ्या मनावर आलेला आहे, त्या शरीरावर जाणवत आहे, आम्ही कोणाला बोलून दाखवत बोलून दाखवू शकत नाही. माझ्या एकट्यावरच होतं सगळ्याचा भार आहे. रिलीज. या स्ट्रेसची मला इतकी सवय झालेली आहे की काही काम नसलं तरीही मला सतत काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं आणि वाटतं आणि त्याचं मला ताण येण्यास सुरुवात होते. रिलीज. ही जी माने माझी माइंडसेट आहे, हा जो माझा माइंडसेट तयार झालेला आहे तो कसा काढावा हे तुम्हाला कळत नाही आणि त्यामुळे मी त्या लूपमध्ये जाते, ओव्हर थिंकिंगच्या. रिलीज. या सगळ्यामुळे मला बॉडी पेन स्टार्ट होतो आणि तेही माझा एक पॅटर्न आहे. रिलीज. या मानसिक ताणाचं काय करावं हे सुचत नसल्यामुळे मी त्याकडे सतत सतत फोकस करत राहते, त्यातनं बाहेरच येते. रिलीज. हा स्ट्रेस जो आहे तो जो मला माझ्या डोक्याच्या या सगळ्या भागांमध्ये जाणवतो, माझं डोकेदुखी सुरू होते यामुळे. रिलीज. माझं सगळं अंगदुखी या ताण स्ट्रेसमुळे तयार होते, कारण की मनावरचा ताण शरीरात पूर्णपणे डायल्यूट व्हायला सुरुवात. रिलीज. एखादी झोप काढल्याशिवाय किंवा आराम केल्याशिवाय माझ्या मनावरचा हा ताण तेवढ्यापुरता का होईना कमी होतच नाही. रिलीज. माझ्या मनात जे काही लिमिटिंग बिलीफ आलेले आहेत की माझी कामच होत नाही किंवा काम मार्गी लागत नाही, ते सगळे लिमिटिंग बिलीफ माझ्या मानसिक ताणाला कारणीभूत आहेत. रिलीज. आणि या सगळ्याचा परिणाम माझ्या सगळ्या ऊर्जा सेंटर्स म्हणजेच माझ्या सातही चक्रांवर होतो. Release, release and release. Even though हे StressManagement मला आज सगळ्यात जमलं नाही, हा ताण कसा रिलीज करावा हेही कळत नाही. आयुष्य भरभरून जगायला पाहिजे, प्रत्येक क्षणात जगायला पाहिजे, कळतं पण मिळत नाही. तरीही माझ्या या समजुतींना, माझ्या या ओव्हर थिंकिंगला मी पूर्णविराम देते. आजपासून या स्ट्रेसला बाय बाय करते. डीपली अँड कम्प्लिटली स्वतःचा पूर्णपणे स्वीकार करते, आलेल्या गिल्टला रिलीज करते आणि या स्ट्रेसला माझ्या मन, बुद्धी, चित्त आणि शरीर यामधून आत्ताच आत्ता रिलीज करते. Release now, release now, release. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax energy, relax. Clap your hands and absorb all the healing. Great, मस्त. आता थोडा वेळ शांत हृदयावर हात ठेवून दोन सेकंद का होईना बसायचं आणि ऑब्झर्व करायचं की किती शांत वाटते. ऑब्झर्वेशन मोडमध्ये जायचं. ही जी काही एनर्जी तुम्हीच तयार केलेली आहे आता माझ्यासोबत healing आणि टॅपिंग करून, ती एनर्जी आत्मसात करायची आणि बघायचं आपल्याला किती शांत वाटतं. जेव्हा तुम्ही त्या झोनमध्ये जाल तेव्हा तुम्हाला आपोआप उत्तरं सापडतील, आपोआप सोल्युशन.
पण त्यासाठी मन स्थिर होण्याची गरज आहे, स्वतःला शांत करण्याची गरज आहे. जे ओव्हर थिंकिंग चाललेलं आहे, मनाचे फास्ट फॉरवर्डमध्ये जे विचार चाललेले, त्या healing या healing आणि टॅपिंगने ते रिलीज होतील, स्थिर होतील आणि मग तुम्हाला सोल्युशन नक्कीच असेल. ही प्रॅक्टिस तुम्ही कधीही केव्हाही करू शकता. ओव्हर स्ट्रेस किंवा ओव्हर ओव्हरबर्डन होण्यापेक्षा healing आणि टॅपिंगचा फायदा नक्की तुम्हाला होईल. विथ that आजचं सेशन झालेलं आहे, आजचा व्हिडिओ आजचं healing आणि टॅपिंग झालेलं आहे. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की टॅपिंग झाल्यानंतर तुमचा जो वन टू टेनच्या स्केलवर जो स्ट्रेस होता, जो ताण होता, तो किती पॉईंटनी कमी झालाय. वन, झिरो ऑर टू किती पॉईंटनी कमी झालाय कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे असंच रिलीफ किंवा स्ट्रेस फ्री लाईफ तुम्हाला जगायचं असेल आणि सगळ्या इमोशन्सपासनं मुक्त होऊन त्या इमोशन्स, ज्या भावना गरजेच्या आहेत पुढे जाण्यासाठी, आयुष्यात ग्रोथ किंवा चांगलं आयुष्य जगण्यासाठी त्याकडेच फोकस करायचा असेल तर डेली healing चॅलेंजमध्ये तुम्ही नक्की जॉईन होऊ शकता. त्याविषयीची जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे तिथे सगळी माहिती आहे. लेटेस्ट फ्री सेशन्स आहे, तुम्ही लाभ घेऊ शकता. फ्री सेशनमध्ये या, फ्री healing आणि mindprograming सेशनमध्ये तिथे आल्यानंतर नंतरही तुमचा स्ट्रेस आणि सेल्फ कनेक्शन पूर्णपणे व्यवस्थितरित्या बिल्ड होतं, तर त्याचाही तुम्ही फायदा घेऊ शकता. दर शनिवारी हे सेशन असतं, त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंक थ्रू तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि लेटेस्ट फ्री सेशनचे सगळे डिटेल्स त्या ग्रुपमध्ये येतात. ती लिंक आहे खाली W W W dot amrutasurdas dot com slash free healing, त्या लिंकवर सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता आणि हे स्ट्रेस रिलीफ अगदी असं करू शकता विदिन अ मिनिट. तर हे आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आवडलं असेल तर हंड्रेड पर्सेंट असं कमेंट्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ अशा कोणाला तरी तीन लोकांना शेअर करा जे सतत ताण घेतात, सतत स्ट्रेस घेतात, अगदी छोट्या छोट्या गोष्टींचं सुद्धा. तुम्ही एक प्रकारे सर्व्हिस करता अशा हे असे व्हिडिओ शेअर करून, जेणेकरून तुम्ही त्या व्यक्तीला शांत होण्यासाठी मोटिवेट करत आहात. मग ती तुमच्या प्रेमाची किंवा जवळची व्यक्ती असेल तर तुम्ही तिला अतिशय चांगल्या प्रकारे सपोर्ट करत आहात. हा व्हिडिओ कुठल्याही अशा तीन व्यक्तींना नक्की शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या healing आणि mindprograming सेशनसाठी पुढच्या वेळेस नक्की. Thank you so much. Like, share, subscribe करायला विसरू नका. Thank you. Bye.